तासगावमध्ये थेट नगराध्यक्षपदासाठी एकूण 13 अर्ज पात्र ठरवण्यात आलेत, तर नगरसेवक पदासाठी 215 पैकी 108 अर्ज पात्र ठरलेत. तर भाजपचा आक्षेपही फेटाळण्यात आला आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज छाननीमध्ये बुधवारी थेट नगराध्यक्षपदासाठी छाननीत 33 पैकी 13 वैध तर 20 पैकी अर्ज अवैध ठरलेत. तर नगरसेवक पदासाठी 215 अर्जांपैकी 107 अर्ज अवैध तर 108 अर्ज वैध ठरलेत. यावेळी राष्ट्रवादीच्या 2 उमेदवारांवरती भाजपनं आक्षेप घेतला होता, तो यावेळी फेटाळण्यात आला. ही छाननी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पार पडली. तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज छाननी प्रक्रिया नगरपालिका सभागृहात सकाळी सुरू झाली. थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी 33 जणांचे अर्ज दाखल झाले होते. यापैकी छाननीत 13 जणांचे अर्ज वैध तर 20 जणांचे अर्ज अवैध ठरले. तर नगरसेवक पदासाठी 215 अर्ज आले होते. यापैकी 107 अवैध तर 108 वैध ठरलेत. यामध्ये सूचक नसणे, पक्षाची उमेदवारी आहे मात्र AB form नसणे, जातीचा दाखला नसणे, सूचक डबल सही असल्याचं आढळलं. यावेळी भाजपच्या दत्तात्रय रेंदाळकर यांनी राष्ट्रवादीच्या सचिन पाटील यांच्यावर तर भाजपच्या सचिन माळी यांनी राष्ट्रवादीच्या रेहाना मुल्ला यांच्यावरती हरकती घेतल्या, त्याही यावेळी फेटाळण्यात आल्या.